ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस उत्सवाला कालपासून सुरुवात झालेली आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडाई एम सी एच्या ठाणे आणि धर्मवीर आनंदीगे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावरती बावीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोंबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळणार आहे काल उत्सवाच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे लोकसभेचे खासदार नरेश मस्के ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ माजी नगरसेवक विकास रेपाळे माजी नगरसेविका नम्रता भोसले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती याप्रसंगी क्रीडाई एम सी एच आयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार केले यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गरबा रसिकांशी संवाद साधला क्रीडा एम सी एच आयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता व टीमचं कौतुक केले तसेच सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्या चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता विशेष मुलांसाठी दांडिया आणि सव्वीस सप्टेंबर रोजी महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांसाठी गरबा आणि तीस सप्टेंबर रोजी भव्य आरती स्पर्धा होईल असे अध्यक्ष सचिन मिराणी यांनी सांगितले रास रंग उत्सवाने दरवर्षी नवी उंची गाठली आहे यंदाही महोत्सव यशस्वी होईल अशा शब्दात खासदार नरेश मस्के यांनी उत्सवाला शुभेच्छा दिल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा वर्षापूर्वी उत्सवाला सुरुवात झाली दरवर्षी महोत्सवात नवनवीन उपक्रम राबवून ठाणे शहराचा लौकिक वाढवण्यात आला त्यामुळे मुंबई ठाण्यात सर्वात मोठ्या नवरात्र उत्सवात रास रंगाचा समावेश आहे अशी माहिती अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली एक दिन एक्स्ट्रा होलच द्या सभी लोक सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा नवरात्रीच्या पावन दिवशी पहिल्या दिवशी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा पाऊस असताना देखील आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात या वर्षी मिल मध्ये जागा कमी असल्यामुळे या ग्राउंड मध्ये आपण आलो इथे जागा मोठी आहे ना बडा जागा आहे ना अच्छा तुम्हाला मुंबईला जावं मुंबईला जायचं आहे ना यस यस सर, मुंबईला मुंबईसला विनर अभी रिवर्स हो गया रिवर्स किया मुंबई ते लोकं इथे राहायला येएंगे मेट्रो सुरू हो गई है मेट्रो सुरू हो रही है आज टाइमिंग सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सभी लोगों को नवरात्रि के पावन अवसर पर ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ और राष्ट्र के सभी पदाधिकारी सभी सचिन, जीतुभा विकास सभी सर विकास जी और नविद्र भोसले सर उनका इतना तो बढ़िया सपोर्ट दो हजार सत्रह से मिल रहे हैं तो उनके लिए वी आर थैंकफुल टू यू के बहुत अच्छे दोनों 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 हमारे ठाणा के कलेक्टर साहब भी यहाँ मौजूद है हमारे ठाणा के मेंबर ऑफ पार्लियामेंट नरेश मस्के जी भी यहाँ मौजूद है सभी लोग आपको यहाँ या आपको तो पहले दिन छुट्टियों में आज के लिए आए हैं और अभी बारिश आ रहा है लेकिन अभी आपको जाना नहीं यहाँ से बराबर ना अभी गाना शुरू हो जाएगा चलो सभी लोगों को ढेर सारी शुभकामनाएं सभी लोगों को बहुत बहुत धन्यवाद सग मना पास खूब खूब शुभे तुमको मनापास स्वागत कैन सी